महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
शेतकऱ्यांना तात्काळ पीक कर्ज द्यावे व शेतकऱ्यांचे खाते होल्ड काढावे, संतोष खारवणे. वाटूर येथील स्टेट बँक ऑफ इंडिया शाखेला युवा सेनेच्या वतीने संतोष खारवणे यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देण्यात आले. शेतकऱ्यांना तात्काळ पीक कर्ज देण्यात यावे व शेतकऱ्यांचे खाते होल्ड काढणे याबाबत निवेदन देण्यात आले. शेतकऱ्यांना पेरणीसाठी पैसे नसल्यामुळे काही शेतकऱ्यांनी पेरणी केली नाही, तर काही शेतकऱ्यांनी पेरणीसाठी खाजगी कर्ज काढून पेरणी केलेली आहे. शेतकऱ्यांना नेहमी संकटाचा सामना करावा लागतो. कधी ओला दुष्काळ तर कधी कोरडा दुष्काळ, कधी ना पीक तर कधी अवकाळी पाऊस. तसेच शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य भाव मिळत नाही. अशा अनेक संकटांचा सामना शेतकऱ्यांना करावा लागत आहे. तेव्हा आपण लवकरात लवकर शेतकऱ्यांना पीक कर्ज वाटप करावे व शेतकऱ्यांचे खाते होल्ड काढावे. आपल्या शाखेसमोर युवासेना शिवसेना स्टाईलने शिवसेना जिल्हाप्रमुख माननीय श्री AJ Patil Borade साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला. यावेळी संतोष खारवणे, राजू शिंदे, गजानन सोनवणे, राजू जाधव, महादेव शिंदे, केशव खारवणे, शेषराज चव्हाण, रामेश्वर निमट, रामभाऊ पलसे, अमोल खारवणे, देवीदास राठोड, राजेश खारवणे, अमोल जाधव, देवीदास राठोड आदींची उपस्थिती होती. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी रामेश्वर उबाळे, मंठा, जालना.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.